आंतरराज्य पातळीवर घरफोडी करणाऱ्या कल्याणमधील एका टोळीचा महात्मा फुले पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. आतापर्यंत तेलंगणा, महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यांमध्ये या टोळीने घरफोडी केल्याचे उघड झाले आहे. दरम्यान या टोळीने कल्याण येथील बैल बाजार परिसरात देखील 58,260 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी केल्याचे समोर आले. अंबरनाथ येथे राहणारा अविनाश धनाजी शिंदे याने रेकॉर्डवर असणाऱ्या कल्याणमधील 25 वर्ष डॅनियल याच्या साथीने कल्याण पश्चिम येथे कडी कोयंडा फोडून चोरी केली होती. फिर्यादीच्या हे लक्षात येताच फिर्यादीने महात्मा फुले पोलीस ठाण्यात धाव घेतली. सीसीटीव्हीच्या माध्यमातून तपास केला असता अंबरनाथ येथील आरोपी अविनाश त्यात दिसून आला. त्यानुसार पोलीस यंत्रणेने चक्र फिरवून अविनाश याला ताब्यात घेतले. दरम्यान अविनाश बरोबर असणारा डॅनियल हा देखील या गुन्ह्यात सहभागी असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. इतकेच नव्हे तर अविनाशकडून 12 गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून यातील 9 घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे समोर आले आहे. सध्या अविनाशला पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून डॅनियलचा शोध सुरू असल्याची माहिती महात्मा फुले पोलिसांनी दिली. अधिक तपास पोलीस करत आहेत.
2/2024 रोजी महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीत सांगडेवाडी येथे एक घरफोडीचा गुन्हा दाखल केला होता. त्याचा तपास आमचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी आणि अंमलदार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री साळवी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करत होते. दिनांक 28/3/2024 रोजी डीबी पथकांना तांत्रिक विश्लेषण करत असता आणि काही गोपनीय माहिती प्राप्त झाल्यावरून त्यांनी एक संशयित ताब्यात घेतला होता. त्या संशयितचं नाव होतं अविनाश धनाजी शिंदे. त्याच्याकडे इंट्रोडक्शन करत असताना त्याच्या तपासामध्ये सॅमसन रुबिन डॅनियल हा एक आरोपी आम्ही ताब्यात घेतला आणि दोघांकडे तपास करीत असता त्यांनी महात्मा फुले पोलीस स्टेशनमध्ये घरफोडीचे 6 गुन्हे केले असल्याचे कबूल केले. तसेच तेलंगणा राज्य तसेच जळगाव जिल्हा येथेही त्यांनी 6 ते 7 गुन्हे केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. ही आंतरराज्य घरफोडी करणारी 2 लोकांची टीम आहे. या गुन्ह्याचा अजून तपास चालू आहे. यांच्याकडनं आम्ही आतापर्यंत 3,62,000 रुपयाचे सोन्याचे दागिने, इतर साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे.
ब्युरो रिपोर्ट, अंबरनाथ, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.